नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, बऱ्याच जणींचा हा प्रश्न आहे की बाबा ताई पती खूप चिडचिड करतात, काय करायचं? काहीही घडलेलं नसतं पण अचानक भांडणं लागायला सुरुवात होतात आणि अचानक रडारड होते किंवा घरातलं सगळं वातावरणच बिघडून जातं. म्हणजे नक्की काय होतं? सगळ्यात पहिला हा दोष असतो तो ग्रहांचा दोष असतो, जो दोष असतो तो वास्तूचा दोष असतो. म्हणजे वास्तू तुमची खराब असेल तरी सुद्धा पती पत्नीची भांडणं होऊ शकतात आणि ग्रह तारे खराब असतील तरीही पती पत्नीची भांडणं होऊ शकतात. सगळं जग, सगळं हे चालतं ते ग्रह ताऱ्यांवरच चालतं, हे तुम्हाला मान्य करावंच लागेल. कारण नवग्रह खुश तरच सारी दुनिया खुश. चंद्र गायब झाले, सूर्य गायब झाले तर काय होईल याची कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. तर ग्रहांवर खूप सारं आहे, म्हणजे तुमच्या ग्रहदोष असतील, तुम्हाला पितृदोष असेल, तुमच्या पत्रिकेत दोष असेल तर या सगळ्या गोष्टी घडू शकतात. आता आपण प्रत्येकाचंच एवढ्या लाखभर माणसांचं सगळं बघत बसू शकतो का? नाही बसू शकत की तुमच्या पत्रिकेत काय आहे किंवा काय नाहीये. मग आपल्याला उपाय करणं हे महत्त्वाचं आहे. आता पती पत्नी प्रेमासाठी तुम्ही पिंक ब्रेसलेट घेऊ शकता, पिंक क्रिस्टल घेऊ शकता. थोडक्यात मस्त काम, लवकर रिझल्ट देणार. पण आता आपल्याला ते नाही घ्यायचं, तर उपाय काय करायचे आहेत हे सांगते. तर पतीचा राग कसा कमी करायला येईल ह्याच्यासाठी आपण उपाय करणार आहोत शनिवारच्या दिवशी. तर शनिवारी शनिवारच्या दिवशी महिलांनी त्यावेळी पिरियड नसावा, सुतक नसावं, हे अगदी बघायचं आहे आपल्याला. ज्या ज्या वेळी ही मोठी प्रक्रिया आहे तर ज्या ज्या शनिवारी रविवारी सुतक येईल आपल्याला किंवा पिरियड येईल आपल्याला, तो सोडून द्यायचा आहे आणि पुढे जाऊन ते उपाय करायचे आहेत. हे बघा, हाच फरक असतो उपाय आणि क्रिस्टलमध्ये. उपायांना वेळ लागतो, उपायांना वेळ द्यावा लागतो. तसा क्रिस्टलला वेळ द्यावा लागत नाही. क्रिस्टल फट दिवशी तुमची कामं करायला सुरुवात करतं, कारण त्याला पॉवरफुल रेकी असते, त्यामुळे क्रिस्टल लवकर काम करायला सुरुवात करतं. तर शनिवारच्या दिवशी, कोणत्याही शनिवारी सुरुवात करा तुम्ही. शनिवारच्या दिवशी एकवीस लवंगा घ्या, फुलवाल्या, चांगल्या, स्वच्छ, मस्तपैकी असणाऱ्या एकवीस लवंगा घ्या आणि एकवीस वेळा जे कोणी तुमचे पती, तुमचे नाव त्यांचं घ्या की बाबा ह्यांचा राग कमी झाला आहे, त्यासाठी thank you universe. प्रत्येक एकवीस लवंगाला पतीचं नाव घेऊन बोला की ह्यांचा राग थंड झाला आहे, स्वभावात बदल झाला आहे, त्यासाठी thank you universe. त्याचबरोबर पुन्हा एकवीस लवंगा एका वाटीमध्ये ठेवा आणि परत एक एक लवंग हातामध्ये घेऊन ओम नमो भगवते रुद्राय, ओम नमो भगवते रुद्राय, ओम नमो भगवते रुद्राय हा जप करा. त्याच्यानंतर पंतीमध्ये मातीच्या पंतीमध्ये त्या एकवीस लवंगा घाला आणि शनिवारची रात्र हा देवाजवळ ठेवा. संध्याकाळी झोपताना करायचा उपाय आहे, दिवसभर नाही करायचा, रात्री झोपताना करायचा आहे. एवढं सगळं तुमचे मंत्र बोलून झाले की ती पंती वाटी जे काही तुम्ही शक्यतो मातीची पंती घ्या. स्टील हे परत शनी येणार अजून भांडणं लावेल, त्याच्यामुळं मातीचीच पंती शक्यतो घ्या. ते घ्या, देवापाशी ठेवा. रविवारी सकाळी उठल्यावर आंघोळ वगैरे आपली झाल्यावर कापूर घेऊन ते या लवंगा या जाळून टाकायच्या. जाळताना त्याच्यात थोडीशी जर तुमच्याकडे पिवळी मोहरी, काळी मोहरी घालायची नाहीये, पिवळी मोहरी असली तर चिमटभर घाला, अन्यथा काहीही घालू नका. त्या लवंगाचा आणि कापराचा जोवर लवंगा जळत नाही तोवर त्याचा धूर हा घरभर पसरू दे. यानं वास्तुदोष तुमचे निघून जातील, पितृदोष कमी होतील, पतीपत्नीमधली भांडणं कमी होतील. आता हे तुम्हाला पुढं जाऊन आठ शनिवार करायचं आहे. करायला सुरुवात केलीत की सोडू नका. आठ शनिवार पुढेपर्यंत तुम्हाला करायचंय. त्यावेळी पती प्रा पतिप्रेम प्राप्ती, पतीची चिडचिड, थर्ड पार्टी या ज्या पती पत्नीमधल्या सगळ्या गोष्टी आहेत या कमी व्हायला सुरुवात होईल. आणि तुम्हाला करता करता जर तुम्हाला आठ शनिवार छान वाटले तर तुम्ही आणखीन आठ शनिवार करू शकता, परत आठ शनिवार करू शकता. आयुष्यात तुम्हाला कधी वाटेल त्यावेळी तुम्ही पुन्हा पुन्हा हे आठ शनिवार करू शकता. तर यामुळं या काळामध्ये आठ शनिवारच्या काळामध्ये पतीचा राग कमी होईल, ग्रहातले घरातले दोष कमी होतील, ग्रहांचे दोष कमी होतील आणि तुमचं पती पत्नींचं सौख्यभरं संसार चालू होईल. तर या गोष्टी करायच्या आहेत. आता या गोष्टी करायला वेळ नसेल त्यावेळी काय करावं, तर पिंक क्रिस्टल जो आपल्याकडे आहे तो वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला किंमत माहिती विचारू शकता. पिंक क्रिस्टल आणि पिंक ब्रेसलेट हे वापरावं किंवा पिंक किट सुद्धा आपल्याकडे पूर्णपणे असतं रोज क्वाइटचं, की त्याप्रमाणे ते सगळं वापरावं. म्हणजे तुम्हाला उपाय करण्यापेक्षा क्रिस्टल फटाफट रिझल्ट देतो, कारण तो रेकी करून मिळतो. तर तेही तुम्ही वापरू शकता. मी दोन्ही गोष्टी सांगितल्या तुम्हाला, उपाय पण सांगितला आणि क्रिस्टल पण सांगितला. तुम्हाला जे काही ह्यातलं पटेल ते तुम्ही करू शकता. लव ऑइल सुद्धा वापरू शकता तुम्ही. म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा आहेत की बाबा या घरातला वास्तुदोष कमी होऊन पती पत्नीच्या पत्रिकेतले ग्रह तारे नीट होऊन त्या दोघांचं चांगलं पटायला लागण्यासाठी हे अनेक उपाय आपण करू शकतो. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. वरती दिलेल्या नंबरवरती राशी भविष्यासाठी ज्यांना नवीन ब्रेसलेट घ्यायचे दोन हजार सव्वीसचं दोन हजार सव्वीस साली ब्रेसलेट वापरणं अत्यंत गरजेचं आहे, हे सगळं सांगून झालेलं आहे. जर ज्यांना याय घ्यायचं आहे त्यांनी एक हजार रुपये पे करा. ग्रुपमध्येही आम्ही भरपूर साऱ्या वस्तू आणलेल्या आहेत तुमच्यासाठी खास करून, तर तुम्हाला जे काही हवं त्यातलं ते करा आणि त्याच्यानंतर एक हजार रुपयामध्ये प्लस तुमचे पैसे घालून जे काही आहे ते घ्या. आता बऱ्याच जणांची ही संकल्पना झाली की ते हजार रुपये ताईच खाणार आहे का, तर ताई हजार रुपये खाणार नाही. त्याच्यामुळं त्या हजारात तुम्हाला जे त्याच्यातलं आवडेल त्याच्यात ती भर घाला आणि ते घ्या.
असं सांगायचंय की मला सगळीकडं ते डिक्लेअर नाही करायचं की तुमच्या ऊर्जा कमी होण्यासाठी की आपण काय घेतोय. कारण तुम्ही आयुष्यात लक्षात ठेवा, तुम्ही प्रेम करा कुणाला सांगू नका, तुम्ही घर बांधा कुणाला सांगू नका, तुम्ही परदेशात जा कोणाला सांगू नका, तुम्ही काय कमवता कुणाला सांगू नका, तुमचं वय काय आहे कोणाला सांगू नका. या जर गोष्टी आपण जपल्या तर लोकांच्या नजरा आपल्याला लागत नाहीत आणि आपण केलेल्या कष्टाची फळं आपल्याला मिळतात. म्हणून काही गोष्टी या लपवूनच करायच्या असतात, तर या गोष्टी लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे जे फिफ्टी पर्सेंटमध्ये आपण ऑफर काढली होती, आता त्यातल्या काही वस्तू माझ्याकडच्या संपलेल्या आहेत, पण तुम्हाला मी जर तुम्ही हिमालयाची ब्युटी बॉडी लोशन मागितलं तर ते पन्नास रुपयाला होतं, त्या ठिकाणी मी तुम्हाला कोरियाचं बॉडी लोशन चारशे रुपयाचं दिलेलं आहे. तर तिथं समजून घ्या, तुम्ही हिमालयाचा फेसवॉश मागितला असेल दहा रुपयाचा, तर मी तिथं आपला पस्तीस रुपयाचा चारकोलचा फेसवॉश तुम्हाला दिलेला आहे. तर त्याच्या बदल्यात तुम्हाला वस्तू आलेल्या आहेत आणि ज्या आल्या नाही आहेत त्या प्रत्येकीच्या यादीवर लिहिलेलं आहे की या वस्तू आलेल्या नाही आहेत तुम्हाला, तुम्ही पुढच्या कुठल्याही ऑर्डरला हे आहे का मला विचारू शकता, असेल तर मी तुम्हाला नक्की देईल, नसेल तर त्या पैशात तुम्ही दुसरं काही पण घेऊ शकता. त्याच्यामुळं व्हिडिओ नीट बघा सगळे आणि सगळ्यांनी हे करा, कारण उगाच बायका माझ्याशी वाद घालतायत, हे आलं नाही ते आलं नाही ते आलं नाही, पण त्या या नाही बघत आहेत की ताईचं मन किती मोठं आहे की पन्नास रुपयाची हिमालयाचं बॉडी लोशन द्यायचं टाकून की ज्यांना कधीच कोरियाचं बॉडी लोशन वापरता पण आलं नसतं चारशे सहाशे रुपयाचं घेऊन ते बॉडी लोशन मी त्यांना दिलंय. मग त्यामध्ये मी तुम्हाला दोन वस्तू कमी दिल्या तर काय बिघडलं? आणि हे तुम्ही एक सगळ्यांनी लक्षात घ्या की मी देत आहे आणि तुम्ही घेत राहायचं हे खूप चुकीचं आहे. हे कुठेतरी मग मला थांबवावं लागेल की मी तुम्हाला फ्री गिफ्ट देते, मी तुम्हाला करते, पण तुम्ही माझी किंमत एक रुपया दोन रुपये तीन रुपयासाठी करता, तर दहा जणांच्या चुकीमुळं बाकीच्या शंभर माणसांना हा याचा त्रास सम भोगावा लागेल. म्हणूनच यावर्षी मी सुद्धा संक्रांतीचं हळदी कुंकू करायचं का नाही हे मी आता अगदी ह्यांना ठरवलेलं आहे. किंवा मग बाकीच्या महिला जशा करतात की हजारच्या पुढं तुम्हाला माझं हळदी कुंकू आणि वाण मिळेल, हे मला आता बहुतेक करावं लागेल, कारण माझ्या इतकं मोठं हळदी कुंकू संक्रांतीचं करणारं गेले तीन वर्ष झाले मी लगातार हळदी कुंकू करते संक्रांतीचं, पण शेवटी मला काय मिळतं तर कुणीतरी येतं एखादं आणि मग मला बोलतं की ताई आम्ही आत्ता नाही खरेदी केली म्हणून काय झालं, आम्ही मागं एकदा केली होती ना खरेदी, मग ते तू हळदी कुंकू आम्हाला पाठवून दिलं पाहिजे, तो तुझा आशीर्वाद आहे, ते तुझं हे. ताईचं कुठली गोष्ट हलकी नसती, मी कुणाला कुठली गोष्ट हलकी देत नाही, माझं वाण जरी असलं तरी ते दोनशे रुपयाच्या वरचं असतं. म्हणजे माझं मन कसं आहे आणि तुमचं मन माझ्याबद्दल कसं आहे याचा विचार करूनच यावर्षीचं हळदी कुंकू होईल.
ही गोष्ट लक्षात ठेवा. मी सरसकट यावर्षी हळदी कुंकू करणार नाहीये, कारण बऱ्याच महिलांनी मला बऱ्याच एक दोन रुपयापासून अक्षरशः त्रास दिलेला आहे, त्याच्यामुळं त्या महिलांची शिक्षा ही सगळ्यांना भोगावी लागणार आहे. तर कृपया जे पन्नास टक्क्यातल्या ऑफरच्या तुमच्याकडे येतील त्यावेळी जरा नीट बघा. जे नाहीये त्याच्यावर मी फुली मारलेली आहे किंवा स्टॉकआउट लिहिलेलं आहे, त्याच्या कशाच्या बदली तुम्हाला काहीतरी दिलेलं आहे. असं नाहीये की तुम्ही ते म्हणजे ते पण तुम्हालाच ठेवायचंय. तुम्ही जर बारा वस्तू मागितल्या आहेत आणि मी त्यातल्या नऊ तुम्हाला दिलेल्या आहेत तर त्या पण तुम्हालाच ठेवायच्या आहेत आणि वरनं अजून त्या तीन वस्तू पण तुम्हाला पाहिजेत. तर असं नाही होणार. तुमचा जसा पैसा कष्ट आहे तसाच माझा आणि पैसा पण कष्ट आहे. मी कुणीही मोठी नाही अशी की बाबा यूट्यूबवर आली आणि चार घरं बांधली आहेत, यूट्यूबवर आली आहे आणि सोन्या नाण्यानं मडली आणि यूट्यूबवर आली आणि रोज रोज नवीन ड्रेस घालून येते, असं नाही. माझ्या साड्यासुद्धा तुम्ही दिलेल्या आहेत, म्हणजे मी स्वतःसाठी तेवढाही खर्च करत नाही आणि त्या खर्चामध्ये ऑफर काढते. चला आपल्याला आता संक्रांत आली ना, नाही साडी घ्यायची, दीड हजार रुपये आपल्या शिलकेत पडतायत ना, तर चला इकडे एक ऑफर काढावी, इकडे एक ह्यांना हे द्यावं, एवढ्या ह्यांना मी राहत असते. कधी कुणी बघितलंय मी आयुष्यात फक्त माझ्या बेडवर होते तिथं फुलपाखरांमध्ये, इथं आली आहे तर बाबांपाशी आहे, जशी आहे तशीच आहे. फार तर फार डोळ्याला चष्मा लागला असेल, याच्या व्यतिरिक्त माझ्यामध्ये कोणताही बदल झालेला नाहीये. तुम्ही पहिल्या ह्याच्यापासून बघाल तर माझ्या गळ्यात हेच आहे, एवढंच आहे, कानात पण हेच आहे, नाहीतर खोटं असतं. अशा ह्यानं मी राहणारी बाई आहे की माझ्यातनं जास्त मला काही नकोय, जे देता येईल ते तुम्हाला द्यायचं. पण तुमच्यातली लोकं काही इतकी खराब वृत्तीची आहेत की दोन तीन चार आणि तेरा रुपयासाठी माझा अक्षरशः हे करतात. आता एक महिला आहे आपल्या कंटिन्यू लाईव्हला बघा का ह्या करत असतात, कमेंट करत असतात, माझं काय चुकलंय सांग, माझं काय चुकलंय सांग. मी आता नाव घेत नाही, व्हिडिओ बघत असतील तर त्यांना कळेल की मागच्या वर्षी जेव्हा राशी ब्रेसलेटचा काळ होता त्यावेळी त्यांच्या सगळ्या घरातल्या माणसांची ब्रेसलेट मिळून साडेसात हजार रुपये होत होते. साडेसात हजार रुपये होत होते. तर काय त्यांची परिस्थिती थोडीशी डाऊन असेल नसेल मला काही फारसं माहीत नाहीये की परिस्थिती कशी आहे ते. तर त्या म्हटल्या की मला थोडंसं कमी कर. एकतर कमी कर हा शब्दच मला आवडत नाही, मी कधीच कोणाला कमी करत नाही, कारण माझे दरच कमी असतात. आता ह्याच्यातनं कमी करून काही मी भीक मागायला बा- बाहेर बसू का? तर कमी कर म्हणजे साडेसात हजारातले माणूस किती कमी करू शकतो पैसे. मला वाटलं वरचे पाचशे रुपये त्या कमी करतील पाच सहा ब्रेसलेटचे आणि सात हजार रुपये मला देतील. पण त्या महिलेनं अक्षरशः मला साडेतीन हजार रुपये दिले आणि एवढेच ठेव म्हणून सांगितले. आता बाई मोठी आहे, मी त्यांना उलटं बोलू शकत नाही. तर मी काय केलं, गप्पा बसणे, ओम साईराम, हे मी त्याच्यासाठी केलं. मी नाही ना त्यांना सांगू शकत की बाबा मोठी बाई आहे, मी ओरडू नाही शकत की असं का केलं, तसं का केलं, तसं का केलं तुम्ही, असं का नाही मला पैसे दिले, असं नाही बोलू शकत मी. त्याच्यामुळं या गोष्टी पण लक्षात ठेवा की नाही माझी ऐंशी टक्के जनता अशीच आहे, पण जी बाहेर नाही येते कुठनं एक दहा चॅनल बघून किंवा दहा ठिकाणं खरेदी करून, ती लोकं मला भयंकर त्रास देत आहेत.
की जी जुनी आहेत आपली सगळ्यांना माहिती आहे, ताईचे रेट चांगले असतात, ताईची रेकी चांगली असते, ताईचे रिझल्ट चांगले असतात, त्यामुळं ते घेणारच घेणार. पण हे जे बाहेरचे येतात किंवा या तर बाहेरच्या पण नव्हत्या ताई, ज्यांनी मला एवढं मोठं मागच्या जानेवारीत गोत्यात घातलं आणि आता कंटिन्यू लाईव्हला त्यांच्या कमेंट असतात, माझं काय चुकलं सांग. तर ऐका ताई, तुम्ही ऐकत असाल तर तुमच्या बरोबर लक्षात येईल, ज्यांना केलंय त्याच्या लक्षात बरोबर येईल, नाव घ्यायची गरज नाही की असे प्रकार घडतात. तर प्लीज असं काही करू नका. मला फक्त दोन वेळचं पोटभर जेवण <laughs> जेवायचं असतं, बाकी मला काही नको असतं. आणि ते पण जेवण माझं केवढूसं असतं हे सगळ्यांना माहिती आहे. तर लाभ घेत जा, ऑफरचा लाभ घेत जा, भाषा चांगली वापरत जा. मला कोणत्याही गोष्टीचा वाईट अभिमान नाहीये, मला आहे माझ्या स्वतःवर आत्मविश्वास आहे, माझ्या अभ्यासाचा, माझ्या रेकीचा, माझ्या ज्ञानाचा हा आत्मविश्वास आहे मला. ओव्हर नाहीये माझ्याकडं काही, जे आहे ते बोलते. स्वभावानं थोडीशी कडक आहे, पण तेवढीच पुन्हा तुमच्याशी मीच गोड बोलत असते किंवा तुम्हाला गोड गोड वस्तू देत असते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. थोड्याशा गप्पा पण झाल्या, व्हिडिओ पण झाला, सगळंच झालं. तर भेटूया. आज मंगळवार आहे, आज काही आपण लाईव्ह नाही घ्यायचा. धूम धडाक्यात साडी आणि ड्रेसचा सगळ्यांनी मला साथ दिली. माझ्या आपल्या ना तुम्हा सगळ्यांचे ना खूप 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 धन्यवाद. माझ्यासारखा परिवार अख्ख्या युट्यूबमध्ये कुठं नाहीये का. तर बघा, मी राशी धरा राशी ब्रेसलेट दाखवत नाही, मी दिवाळीचं काही दाखवत नाही, काल अक्षरशः साड्या आणि ड्रेस मी दाखवले नाहीत, पण विश्वास काय आहे तुमचा आणि विश्वासाला पात्र पण मीच उतरणार आहे तुमच्या, की न दाखवून सुद्धा धूमधडाका छानपैकी झाला की जे एक दोन एक दोन एक दोन काय राहिलं होतं तर रॅक सगळं रिकामं झालं आणि आता आपण नवीन संक्रांत करायला तयार झालो. तर अशी साथ देत चला. राशी ब्रेसलेट जरूर खरेदी करा. बाकी काही हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती मला विचारा. उशिरा पोचेल तुमच्यापर्यंत, पण पोचेल नक्की. तोंडात साखर ठेवा, डोक्यावर बर्फ ठेवा आणि मगच छोटीशी आशाला येत जा, म्हणजे सगळं छान होईल सगळ्यांचं. तर चला परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.